विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्याने शिंदे गट शिवसेनेने कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात चांगलीच मोर्चेबांधणीला सुरुवात केली असता कर्जत खालापूरचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे गट शिवसेनेने खालापूर तालुक्यात गावभेटी दौऱ्याच्या माध्यमातून गेल्या चार दिवसापासून प्रत्येक गावात शिवसैनिक, युवासैनिक व महिला आघाडीची भेट घेत त्यांच्या समस्या जाणून घेत त्यांचे निरसन करीत असल्याचे पाहायला मिळत असतानाच शिंदे गटाच्या गावभेट दौऱ्याला शिवसैनिक कार्यकर्त्यांकडून उत्स्फूर्तपणे प्रसि प्रतिसाद मिळाल्याने या दौऱ्यादरम्यान शिंदे गटाचे संपर्क प्रमुख विजय पाटील यांनी या दौऱ्याच्या समाप्ती दिवशी मागील पाच वर्षात आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर ते पुन्हा विधानसभेत जात आमदार म्हणून विराजमान होतील यात तीळमात्र मात्र शंका नाही असा विश्वास व्यक्त केला.
संपूर्ण तालुक्यात शिवसंवाद गावभेटी दौरा आमदार महेंद्र थोरवेंच्या संकल्पनेतून चालू केला. चार पंचायत समितीची विभाग आपल्या या तालुक्यातली कर्जत एकशे एकोणनव्वद मतदारसंघामध्ये आहे आणि आम्ही सुरुवातीला तलोते पंचायत समिती, नंतर कुंभिवली पंचायत समिती, त्यानंतर खरिवली आणि आज सासगाव पंचायत समितीचा आज शेवटचा कार्यक्रम आहे आमचा. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय आणि गावागावामध्ये आमदार महेंद्र थोरवेंच्या माध्यमातून जी विकास कामं झालीत ते अतिशय विलोभनीय न भूतो असे भविष्य झालेले आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीला जवळजवळ कमीत कमी एका ग्रामपंचायतीला असे एक सुद्धा गाव किंवा ग्रामपंचायत नाही तर तिथे विकास काम पडला नाही. कमीत कमी दहा ते पंधरा लाखाचा निधी कमीत कमी आणि जवळ दोन दोन चार चार पाच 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 कोटीचे निधी त्या विकास कामांना पडलेला आम्ही बघतोय आणि लोक मान्य करतात. खाजगीत पण विरोधक सुद्धा आम्हाला तिथे भेटतात, ते सुद्धा मान्य करतात की विकास कामांच्या बाबतीत आमदार महेंद्र थोरवेंच्या बाबतीत कुणाला काहीच बोलता येणार नाही. आणि खूप मोठा जवळजवळ दीड हजार कोटीचा विकास निधी या मतदारसंघात वापरल्यानंतर उर्वरित जी कामं आहेत ती पण नजीकच्या काळात पूर्णत्वास पूर्ण होतील असं वाटतंय. आपण सगळे पत्रकार मित्र गेले चार दिवस आमच्याबरोबर फिरताय आणि आपण सुद्धा बघताय की ह्या शिवसंवाद गावभेटी दौऱ्याला किती चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे आणि तो प्रतिसाद मिळण्याचा आम्हाला आनंद होतोय. आमदारांना त्याचे अपडेट प्रत्येक दिवसाला दुपारी सकाळी जात असतात आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय हे मान्य करावं लागेल.
यावेळी रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, खालापूर युवा सेना अधिकारी रोहित विचारे, ज्येष्ठ नेते शशिकांत देशमुख, जनार्दन थोरवे, शशिकांत मोरे, गणेश पाटील, सुजित देशमुख, प्रसाद देशमुख, जितेंद्र कर्णुक आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक व युवासैनिक उपस्थित होते. Bureau report, news forty six Raigad, Khalapur.